पैनगंगा नदीकाठी शेतकऱ्यांचे आंदोलन, नुकसान भरपाईसाठी पाण्यातच ठिय्या. बुलढाणा जिल्ह्यातील पैनगंगा नदीकाठी असलेल्या शेतकऱ्यांनी आज सकाळपासूनच आपल्या शेतात साचलेल्या पाण्यातच ठिय्या आंदोलन सुरू केले आहे. येळगाव धरणाचे स्वयंचलित गेट अचानक उघडल्याने नदीपात्रात महापुरासारखी परिस्थिती निर्माण झाली असून शेकडो एकरवरील पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. पैनगंगा नदीवर असलेले येळगाव धरणाचे गेट हे स्वयंचलित असून धरण भरताच ही गेट आपोआप उघडतात. यामुळे नदीपात्रामध्ये अचानक पाण्याची मोठी वाढ होते आणि नदीकाठची शेती पूर्णतः पाण्याखाली जाते. यंदाही अशीच परिस्थिती निर्माण झाल्याने शेतकऱ्यांचे सोयाबीन, तूर, भाजीपाला आणि इतर हंगामी पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांनी मागणी केली आहे की येळगाव धरणाचे गेट हे मानव नियंत्रित करण्यात यावेत, जेणेकरून पाण्याचा योग्य व्यवस्थापन करता येईल. तसेच झालेल्या नुकसानीसाठी तातडीने शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी, अशीही मागणी आंदोलकांनी केली आहे.
हा देवा भाऊ, ही सोयाबीन पहा, याची काही व्यवस्था लावा, नाहीतर आम्हाला एंट्रीची बाटली आणून द्या.
जनता म्हणतो देणार नाही. ओला दुष्काळ जाहीर, ओला दुष्काळ जाहीर.
शेतकरी एकजुटीचा, आपल्या माय बापाचा. शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये, शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये नुकसान भरपाई.
मुसळधार असा पाऊस पडला आणि पेनगंगा नदीकाठच्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पुराचं पाणी शिरलं आणि मोठ्या प्रमाणात या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. आम्ही सातत्याने प्रशासनाकडे मागणी करतोय की जे येळगाव धरण आहे त्या येळगाव धरणाला स्वयंचलित ऐंशी गेट आहेत, ते एकाच वेळी खुलतात आणि शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पुराचं पाणी घुसतं. आम्ही सातत्याने याचा पाठपुरावा करतोय की या धरणाचे जे गेट आहेत ते खुले ठेवावे, जेणेकरून जो पाण्याचा विसर्ग आहे तो रेग्युलर सुरू राहील. मात्र जिल्हा प्रशासनाने याची कसलीही दखल घेतली नाही, त्यामुळे आमच्या शेतामध्ये संपूर्ण शेतात पाणी तुंबलेलं आहे. आम्ही आज इथं आंदोलनाला बसलेलो आहे. जोपर्यंत जिल्हा प्रशासनातील अधिकारी, तालुका प्रशासनातील अधिकारी इथं येणार नाही आणि जोपर्यंत शेतकऱ्यांना भारीव अशी नुकसान भरपाईचं आश्वासन मिळत नाही आणि ओला दुष्काळ जिल्ह्यामध्ये जाहीर होत नाही, तोपर्यंत आमचं आंदोलन हे सुरूच राहणार आहे. आमची प्रामुख्याने मागणी आहे पेनगंगा नदीकाठच्या शेतकऱ्यांना भारीव अशी नुकसान भरपाईची मदत मिळाली पाहिजे आणि जे येळगावचं धरण आहे यावर तातडीने उपाययोजना झाल्या पाहिजे, ही सुद्धा आमची प्रामुख्याने मागणी आहे.
जे नुकसान होतं ते खरोखरच भरपूरच आहे, परंतु यावर्षी हे परतीच्या पानानं खूप मुसळधार पाऊस झाला. जवळपास किनोळा, सवना, दिवठाणा, सोमठाणा या भागामध्ये मुसळधार पाऊस झाल्यामुळं पैनगंगेला एक महापूर आला आणि त्या महापुरामुळं इथली जवळपास हजार हेक्टर शेती वाहून गेली. तो तोंडात आलेला घास हा शेतकऱ्याचा हिरावून गेलेला आहे. तरी शासनानं त्या गोडबोले दरवाजाकडे विशेष लक्ष देऊन ते ऐंशी गेट स्वयंचलित आहे ते नेहमी उघडे ठेवावे, जेणेकरून आमचं इतकं अतोनात नुकसान होणार नाही. आणि जोपर्यंत आम्हाला शासनाकडून भरीव मदत भेटत नाही तोपर्यंत आमचं हे आंदोलन चालूच राहणार आहे. शेतकऱ्याचा तोंडात आलेला घास हा हिरावून गेलेला आहे आणि यावर्षी खरोखरच खूप संकट शेतकऱ्यावर आहे. शेतकऱ्याला असं वाटतं की या नदीतच आत्महत्या करावी आणि आपलं जी अंत्ययात्रा संपवावी. शासनाकडे ही नम्र विनंती आहे की त्यांनी ताबडतोब आम्हाला मदत द्यावी. मागच्या वर्षीसुद्धा आम्हाला कोणत्याच प्रकारची मदत मिळालेली नाही आहे. मागच्या वर्षीसुद्धा महापूर गेलेले आहे. तरी शासनानं आपले वाढदिवस साजरे न करता, आपली झेड सुरक्षा कमी करता विशेष लक्ष शेतकऱ्याकडे द्यावं, जेणेकरून शेतकरी समृद्ध आणि सुखी होईल. धन्यवाद.